CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
विना ड्रायव्हरचा कंटेनर पलटला, कांद्री माईन मध्ये घडला विचित्र अपघात. नागपूर जबलपूर महामार्गावरील कांद्री माईन मध्ये दिनांक 13 फेब्रुवारीला 5 वाजेच्या दरम्यान एक विचित्र दुर्घटना घडली असून ड्रायव्हर विना कंटेनर उतारावर मागे जाऊन रेल्वे रुळावरून चालत जात महामार्गाच्या विरुद्ध बाजूने पलटला. अतिव्यस्त असलेल्या महामार्गावर सुदैवाने कोणताही प्राणहानी झाली नाही, हे विशेष. नागपूरवरून जबलपूरकडे जात असलेल्या कंटेनर क्रमांक HR 55 AM 7350चा चालक कांद्री माईन येथील आलिशान जायका हॉटेलमध्ये बिर्याणीचा आस्वाद घेत असताना अचानक कंटेनर मागे उतारावर असल्यामुळे रिव्हर्स जाऊ लागला. रेल्वे रुळावरून रस्ता पार करून नागपूरला जाण्याच्या रस्त्याच्या कडेला पलटला. या रेल्वे रुळावरून कांद्री मॉयल मधील मॅग्नीज नेण्याकरिता आठवड्यातून एक किंवा दोनदा रेल्वे येत असते. महाकुंभ मेळाव्याला जाण्या येण्याचा हा एकच महामार्ग असून जाणाऱ्या आणि येणाऱ्या भाविकांची वाहनाची रांग लागलेली असताना, तसेच आज मनसर येथील आठवडी बाजार असल्यामुळे बाजाराला पायदळ जाणारे, दुचाकीने जाणारे तसेच ऑटो सतत चालत असताना त्या बिना ड्रायव्हरच्या कंटेनरच्या चपेटमध्ये कोणीही सापडले नसल्याने मोठी दुर्घटना टळलेली आहे. सुदैवाने यात जीवितहानी झाली नसली तरी आलिशान जायका हॉटेलच्या समोर रोडवर उभ्या ठेवण्यात असलेल्या ट्रकमुळे भविष्यात मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सध्या कंटेनरचा चालक फरार असून हॉटेल मालकाने त्वरित आपलं हॉटेल बंद केलं आहे. CT India News करिता रामटेक तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम.